ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पूर्वेतील कचोरे परिसरात माती खचल्यानं पाच ते सहा घरांचं नुकसान झाल्याची घटना रविवारी सकाळी घडली आहे. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाही. प्राप्त माहितीनुसार गेल्या दोन दिवसांपासून सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे कचोरे येथील टेकडीवजा परिसरातील संदर्भित चाळीतील घराच्या मागच्या बाजूच्या ठिकाणची माती खचल्यानं पाच ते सहा घरांचं नुकसान झालंय. दक्षता घेत लोकांचे स्थलांतर झाल्यानं सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. केडीएमसीच्या एफ वॉर्ड सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की फ प्रभाग आणि जे प्रभाग या दोन्ही प्रभागाच्या बॉर्डरवर असलेला कचोरा गाव येथील टेकडीवर असलेल्या चाळी अथवा जिथे माती भूस्खलन होऊ शकते अशा ठिकाणची घरं पावसाळ्यापूर्वीच निर्मनुष्य करून घेण्यात आली होती. त्यातील एका चाळीच्या घराची भिंत लगतची माती खचत असल्याचं असं गावकऱ्यांना दिसल्यामुळे त्यांनी हा भाग तोडून घेतला आणि धोकाही टळण्यात आलाय. अशा प्रकारे गावातील नागरिकांनी दक्षता घेतली आणि महापालिकेचे धन्यवाद मानले, कारण आपण सदरची जागा निर्मनुष्य करून घेतली होती. त्याप्रमाणे महापालिकेस सहकार्य करून घटनेतील बाधित संपूर्ण चाळीचं पाडकाम करण्यास पूर्णपणे मदत केली. वेळीच दक्षता घेतल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही अथवा वित्तहानी झालेली नाहीये.
विजय सैतवडेकर. मी या वरती रूममध्ये राहत होतो शेजारी त्यांच्या, आणि दोन दिवसापूर्वी थोडंसं माती घसरण्या कारणामुळे आम्हाला तिथून अ, खाली करण्यात आलं होतं. आणि आज सकाळी अ, रात्रभरातल्या पावसामुळे आज सकाळी तिकडून आम्हाला अ, पाणी अ, म्हणजे बे- कोसळलं सगळं आणि आम्ही सगळे दुसरीकडे शिफ्ट होतो.
काय जीवितहानी वगैरे काय झालं?
नाही नाही, कोणाला काही लागलेलं नाही. सगळे गाववाले म्हणून आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित सुखरूप हे करून घेतलेलं आहे.
मी मोहन सीताराम भोईर. आमची इथे ब- ब- मालकी जागेवर जागा बांधलेलं होतं, ते तुटला, तर आम्ही स्वतः आमच्या हातानं तोडून घेतलं. जास्त पाऊस पडल्याने ते दि- दिवाल पसरले होते, आम्ही स्वतः कर तोडून घेतलं, पडलं आहे ते. पण शासनाने थोडीशी आम्हाला काय मदत करावी अशी आमची इच्छा आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.